पुढील बातमी आहे शिवनेरी शेतकरी संघटनेनं उपोषण सोडल्याची. शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू ढोमसे आणि तालुका अध्यक्ष योगेश तोडकर यांनी चाळकवाडी इथं सुरू केलेल्या आमरण उपोषण अखेर तिसऱ्या दिवशी सोडलं. या प्रकरणी आमदार शरददादा सोनवणे यांच्यासोबत राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांची लवकरच बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांनी आंदोलन करताना तिसऱ्या दिवशी दिली. या आश्वासनानंतर शिवनेरी शेतकरी संघटनेनं उपोषण सोडलं. दरम्यान खेड सिन्नर महामार्ग चौपदरीकरणाचं काम अर्धवट असून देखील चाळकवाडी टोल नाक्यावर सुरू असलेल्या टोल वसुली विरोधात शिवनेरी शेतकरी संघटनेनं आमरण उपोषण सुरू केलं होतं. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी या आंदोलनाचा घेतलेला आढावा पाहूयात.
शिवनेरी शेतकरीच्या संघटनेच्या वतीने आमचे नेते राजू ढोमसे व योगेश तोडकरी हे या टोल नाक्याच्या संदर्भात अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. याच्यामध्ये टोल नाक्याच्या व रस्त्याच्या संदर्भात ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्यामध्ये स्थानिक नागरिकांचा जो टोलच्या संदर्भात प्रश्न आहे त्याच्यामध्ये शेतीसाठी जे बाजारभाव मूल्य मिळालेलं आहे ते अतिशय कमी प्रमाणात मिळालेलं आहे. याची जर तुलना केली तर नारायणगाव सारख्या ठिकाणी मिळालेले बाजार मूल्य आणि चाळकवाडी सारख्या ठिकाणी मिळालेलं बाजार मूल्य याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तफावत आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेऊन ते या संदर्भामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. आमचं मत असं आहे की रेडी रेकनरप्रमाणे जरी बाजारभाव वेगवेगळे असले तरी शेतकऱ्याची जमीन जाताना मात्र ती एकरामध्ये जाते आणि त्याचं उत्पन्न निघतानाही ते एकरामध्ये निघलं जातं. त्याच्यामध्ये शासनाला आमची एक विनंती राहील की बाजारभावाचं मूल्य करताना जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल हे शासनाने पाहिलं पाहिजे. सरकार हे मायबाप आहे, सरकार हे बिझनेसमॅन नाही आहे. त्याच्यामुळे सरकारने मायबाप या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांची राज्यातली असणारी दयनीय अवस्था अतिशय वाईट आहे आणि या संदर्भात सहानुभूतीने शेतकऱ्यांचा सरकारने विचार केला पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की इथं स्थानिक लोकांना रोजगारासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. अशा दोन प्रमुख मागण्या घेऊन आमचे मित्र राजू ढोमसे व योगेश तोडकरी हे उपोषणाला बसले आहेत. त्यांना तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीने व शेतकरी संघटनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
पुणा नाशिक हायवेचं चौपदरीकरण होत असताना चाळकवाडी येथे टोलनाका उभा करण्यात आला, परंतु टोल उभा करताना शासनाने शेतकऱ्यांच्या भावना समजल्या पाहिजे. चाळकवाडी परिसरातील शेतकऱ्यांना वाढीव दराने मोबदला मिळाला पाहिजे. रस्त्यावर होणारे अपघात, त्या अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना मदत आत्तापर्यंत किती दिली यासाठी पुन्हा 14 नंबर येथे पुलाची उंची वाढवण्यासंदर्भात, पुन्हा आपल्या ज्या रस्त्याच्या बाजूने यापूर्वी जी झाडं होती त्या झाडांची लागवड त्वरित या रस्ते विकास महामंडळाने करावी या मागण्यांसाठी मी आमरण उपोषणाला बसलो आहे. यापूर्वी मी आमदारांशी चर्चा केली होती की तालुक्यातील लोकांना टोल माफी मिळावी. आमदारांनी तो विषय घेऊन तालुक्यातील लोकांना टोल माफीसाठी प्रयत्न केले, त्याबद्दल आमदार साहेबांचं मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा टोल वसूल करताना तालुक्यातील ज्या काही व्यक्ती मुंबईला राहतात, पुण्यात राहतात किंवा वेगळं पासिंग जर असेल आणि शेतकरी तो याच परिसरातला असतो, मुंबईवरून आला, नगरवरून आला तरी त्याच्याकडून टोल आकारला जातो. तर त्यांना विनंती का ही आमचे शेतकरी याच भागातले आहेत, त्यांचं आधार कार्ड या ठिकाणी जर काही असेल त्या कागदपत्रावर पण त्यांनी त्यांना टोल माफ केला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आजचा माझा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने आमदार साहेबांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे. आमदार साहेबांनी जर लक्ष घातलं तर हे प्रश्न सुटू शकतील. आमदार साहेबांनी या प्रश्नी जर ठोस आश्वासन दिलं तर मी आमदार साहेबांच्या विचारांना प्राधान्य देऊन मी माझं उपोषण मागं घेईल.
शिवनेरी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा मी तालुका प्रमुख आहे. गेले 3 दिवस आमचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू करत असताना ज्या जमिनी संपादित केल्या त्या जमिनीचा मोबदला योग्य भूसंपादन केलेल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. प्रश्न एका पिढीचा नाही, अनेक पिढ्यांचा, कारण भूसंपादन करत असताना अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन व्हायला लागलं. त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा प्रश्न आहे किंवा त्या मुलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. तर स्थानिक मुलांना टोल नाक्यावर रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना योग्य काम मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी हाऊसकीपिंग किंवा इतर कामांसाठी आपल्या तालुक्यातल्या मुलांना फक्त घ्यायचं आणि चांगल्या कामांसाठी बाहेरची मुलं आणायची. परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं काल का यानंतर आम्ही स्थानिक मुलांना चांगल्या कामावर घेऊ, कॅशियर किंवा इतर जी काही पदं आहेत योग्य ठिकाणी त्यांना कामाला घेऊ. त्यानंतर दुसरा विषय असा आहे, रस्त्याचं काम ज्या ज्या ठिकाणी जुना रस्ता आहे अजून रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. ज्या ठिकाणी जुना रस्ता आहे त्या ठिकाणी भरपूर खड्डे पडलेले आहेत, रस्त्याच्या साईडलाच पट्टे मारलेले नाहीत, त्यामुळे अनेक तरुण मुलांचा प्राण गेला अपघातांमध्ये. तर त्या साईड जे जुना रस्ता आहे त्या रस्त्यावर फलक लावले पाहिजे. ज्यावेळेस चारपदरी रस्ता संपतो आणि जुना रस्ता चालू होतो तर त्या ठिकाणी फलक लावले पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे, जे प्रवास करतात त्यांना कळलं पाहिजे की पुढं दुपदरी रस्ता चालू झालेला आहे. असे फलक लावणे, अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. रस्त्याचं काम चालू करत असताना जरा वृक्षांची वृक्षतोड केली त्या प्रमाणात किंवा अधिक प्रमाणात वृक्ष लागवड केली गेली पाहिजे.
नाही, उपोषण हे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने ढोमसे साहेब आणि तोडकरी साहेब यांनी या आमच्या चाळकवाडी परिसरामध्ये घेतलंय. शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांची असलेली तळमळ आम्ही समजू शकतो, परंतु सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून स्थानिक लोकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा स्थानिक लोकांनी तिथे काम करण्याच्या अनुषंगाने ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील, स्थानिक लोकांच्या पैसे आणि जमिनीचे जे बाजारभाव आहे याच्या संदर्भातल्या गोष्टी मला वाटतं जवळजवळ 2 वर्ष झालं ह्या प्रोजेक्टला चालू होऊन. जसा हा प्रोजेक्ट या ठिकाणी चालू झाला तेव्हापासून सन्माननीय आमदार शरददादा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांबरोबर वेळोवेळी स्थानिक लोकांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेऊन आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या समजून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना जुन्नर असेल किंवा प्रॉपर चाळकवाडी पिंपळवंडी परिसर असेल किंवा तालुक्याभरातल्या जेवढ्या काही जमिनी रोड लगत गेलेल्या आहेत त्या संदर्भातल्या सगळ्या, अगदी तुमचा जो 14 नंबरचा जो ब्रिज आता ते त्यांनी जे सांगितलं त्या संदर्भातली काही गोष्टी असेल, मी त्याचा साक्षीदार आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांना बोलून घेऊन संबंधित प्रश्न सोडण्याचा निकाराने प्रयत्न आमदार साहेबांनी केलेला आहे.
चाळक साहेब, आमदार साहेबांच्या चांगुलपणाचा विषय एक वेगळा होईल.
हां,
आमदार साहेबांच्या निवासस्थानापासून हाकेच्या अंतरावर हे उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमदार साहेबांनी या उपोषणकर्त्यांना भेट द्यायला हवी होती. काय सांगाल आपण?
नाही, आमदार साहेबांचा आणि आमचा या संदर्भात विषय झाला, त्यांच्याशी फोनवर चर्चा करून त्यांना त्या माध्यमातूनच त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कामाच्या निमित्ताने आणि बाकीच्या प्रोग्रामच्या निमित्ताने आमदार साहेबांना त्यांच्यापर्यंत येता नाही आलं. वेळ प्रसंगी ते त्यांना भेटून त्यांचं
तुम्ही आमदार साहेबांचे दूत म्हणून राजू ढोमसे यांना आवाहन काय कराल?
माझं असं म्हणणं आहे की आमदार साहेब जनतेच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहेत. तुमचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांच्या संदर्भात अतिशय रास्त आहेत, पण त्या संदर्भात सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा गेले 2 वर्ष आमदार साहेब सातत्याने करून स्थानिकांना न्याय देण्याचं काम हे करतच आहेत. तुमचा आमच्याबद्दलचा जो प्रेमभाव आहे आम्ही समजू शकतो, पण आपण जे हे उपोषण करत आहात त्या संदर्भात साधक बाधक आपण आमदार साहेबांशी चर्चा करून या विषयावर कायदेशीर बाबींमध्ये पूर्तता करून आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि प्रशासनाला तशा सूचना देऊन हे प्रश्न मार्गी लावावेत आणि हे उपोषण आपण मागं घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आमदार साहेबांच्या मध्यस्थीने, अधिकाऱ्यांच्या बैठकीने हा जर प्रश्न भविष्यकाळात सुटला नाही तर आपला भविष्यकाळात त्यांना पाठिंबा असेल?
अगदी 100% आमदार साहेबही त्यांच्याबरोबर असतील आणि आम्ही स्वतः शेतकरी म्हणून त्यांच्याबरोबर असतो.
आज या ठिकाणी आमचे सहकारी योगेशजी तोडकर आणि ढोमसे साहेब हे शेतकऱ्यांच्या हितासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या आम्ही या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. लोकशाही मार्गाने प्रत्येक माणसाला या लोकशाहीमध्ये आपल्या मागण्या मांडण्याचा अधिकार आहे. एक जिवंत लोकशाहीचं उदाहरण या जुन्नर तालुक्यामध्ये आपण गेले अनेक 2-2.5 वर्ष पाहतोय. ही सुद्धा मला असं वाटतं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना अतिशय महत्त्वाची बाब आहे असं मला वाटतं. आमच्या सहकार्याने जे आंदोलन केलं आहे, ज्यासाठी उपोषण केलं आहे, त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की इथल्या शेतकऱ्यांना जो 47,000 रुपये भाव भेटलेला आहे सरकारी जमीनला एका गुंठ्याला आणि नारायणगाव या ठिकाणी जो जास्त भाव भेटलेला आहे, तर असं का घडलेलं आहे यासाठी त्यांचं आंदोलन आहे. त्यांची मागणी पण रास्त आहे, पण नारायणगाव सारख्या ठिकाणी मोठमोठे व्यवहार झाले आहेत, या ठिकाणी तसे झाले नाही, पण तरीसुद्धा इतकी तफावत, खूपच मोठी तफावत आहे आणि त्यामुळे त्यांच्या मागणीचा विचार हा झालाच पाहिजे. त्यासाठी तर पहिल्यांदा आम्ही त्यांना पाठिंबा देतो. आणि त्यांची दुसरी मागणी अशी आहे की स्थानिक कामगारांना या ठिकाणी नोकऱ्या भेटाव्या, स्थानिक लोकांना या ठिकाणी नोकऱ्या भेटाव्या. प्रश्न असा आहे, आम्ही गेले 2 वर्ष यासाठी लढा देतोय, त्या लोकांना इथले स्थानिकच लोक भरायचे आहेत, पण ते लगेच भरू शकतात. जसजशी मुलं इथली ट्रेन होतील ते हळूहळू सगळे भरतील, कारण की त्यांना स्थानिक लोकच पाहिजे. स्थानिक टोल वसूल करायचा, स्थानिक लोकांशिवाय त्यांचं काही काम होऊ शकत नाही. त्या अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झालेली आहे. गेले 2 दिवस आम्ही या चर्चेमध्ये आहोत. संबंधित प्रशासनाशी सुद्धा आम्ही चर्चा करतोय आणि आपल्या तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्याशी आम्ही चर्चेमध्ये आहोत. दादांनी त्यांना या ठिकाणी निरोप पाठवलेला आहे, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी चर्चा करतो आणि नक्की मार्ग काढतो. आपण या ठिकाणी आपलं उपोषण मागं घ्यावं आणि ह्या सगळ्याचा थोडासा बारीक आपण सगळ्या मंडळांनी अभ्यास करूनच यातून मार्ग काढला पाहिजे, असं सगळ्यांची मागणी आहे. तर मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, कृपया आपण हे आपलं उपोषण मागे घ्या. तुम्ही ज्यासाठी लढाई करतायत ती लढाई अतिशय स्तुत्य आहे, परंतु ज्या मार्गाने आपण जे जायला पाहिजे त्या मार्गाने आपण जाण्याचा यापुढे प्रयत्न करूया आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला नक्कीच वाचा फोडू. आणि जर भविष्यामध्ये यातून तुम्ही ज्या मागण्या केल्या, आपण सगळी मंडळी जे मागण्या करतो निघाल्यात, तर पुन्हा एकदा लढाईसाठी आपण सज्ज राहू, असं मी या ठिकाणी नमूद करतो.
चाळकवाडी येथील टोल नाक्याजवळ शिवनेरी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तोडकर आणि राज्याचे अध्यक्ष राजीवजी ढोमसे यांनी गेले 3 दिवसापासून उपोषण केलेलं आहे. आजच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांच्या काही मागण्या मार्गी लागलेल्या आहेत. आमदार शरददादा सोनवणे व विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांनी समन्वयाने तोडगा काढलेला आहे. त्याचबरोबर काही आमदार साहेबांचे सहकारी कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी कांबळे साहेब आहेत. राजीवजी ढोमसे यांनी उपोषण सोडलेलं आहे. नेमकं काय घडलंय, उपोषणात ते का बसले होते आणि उपोषण का सोडतात, आपण जाणून घेऊयात. ढोमसेजी, काय सांगाल, आपण कुठल्या कारणांसाठी उपोषण केलं होतं आणि आज आपण उपोषण सोडतायत, काय सांगाल?
चाळकवाडी ते खेडच्या दरम्यानमध्ये नेहमी सतत वारंवार गर्दी होते. त्या संदर्भात रस्त्याचं काम अपूर्ण असताना सुद्धा टोल वसूल केला जातो. तर काल खोडसकर साहेबांनी सांगितलं आम्ही रस्त्याचं काम पूर्ण करू, यापुढे अपघात होणार नाही याची जबाबदारी घेऊ. पुन्हा 14 नंबर येथील पुलाच्या उंची संदर्भात होता, तो पण विचार करू म्हटले, तर जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा करून तो मार्ग काढू. पण
तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांनी पण मध्यस्थी केलेले, काय सांगाल आपण?
तालुक्याचे आमदार माननीय आमदार शरद सोनवणे आणि आपले चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी आत्ता सांगितले की आम्ही पण या प्रश्नात लक्ष घालू आणि तालुक्यातील जनतेला चांगले रस्ते मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
राजीवजी ढोमसे यांनी ज्या कारणासाठी उपोषण केलेलं आहे तो प्रश्न काही अंशी मार्गी लागणार आहे. माझ्यासोबत विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर आहेत, त्यांच्या मध्यस्थीमुळे त्यांनी आमदार साहेबांशी बोलणं केलं. अर्थात दोघांचं बोलणं काय झालं हे दोघांनाच माहिती आहे. दादा, आज आपण मध्यस्थी केली, उपोषण सुटलेलं आहे, काय सांगाल आपण?
शेतकरी संघटनेचे नेते अध्यक्ष रावशेठ ढोमसे हे गेले 3 दिवसापासून या रोडच्या संदर्भात उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि खरं तर गेले माझ्या शिरोली गावापासून शेजारीच असलेल्या तेजवाडी गावातील ते नागरिक आहेत आणि अतिशय जवळचे घरोब्याचे संबंध असल्यामुळं खरं तर या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित राहिलो आहे. आणि त्यांनी जे काही जनतेच्या आपल्या या जुन्नर तालुक्यातील जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते खऱ्या अर्थानं महत्त्वाचे आहेत की या रोडचं जे काही काम झालेलं आहे ते अपूर्ण काम आहे. या रोडच्या संदर्भात जे काही वृक्षतोड केलेली आहे त्या वृक्षतोडीनंतर या ठिकाणी जेवढी काय प्रमाणात जी काय वृक्ष लागवड व्हायला पाहिजे तेवढी काही झालेली नाही. त्यानंतर या रोडचं काम करताना जे काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनी नारायणगावसारख्या ठिकाणी एक रेट आहे, चाळकवाडीसारख्या ठिकाणी एक रेट आहे, आळेफाट्यासारख्या ठिकाणी एक रेट आहे. ते सर्व शेतकऱ्यांना समावेशक असं सगळ्यांना चांगल्या पद्धतीचा भाव या निमित्तानं दिला पाहिजे. या रोडवर ज्या काय मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहेत, जो जुना रस्ता आहे जो त्यांच्याकडे हँडओव्हर केलेला आहे त्याला जे काही खड्डे वगैरे पडलेले आहेत तो रस्ता चांगला करण्याचं काम या निमित्तानं झालं पाहिजे. या ज्या काय टोल नाक्यावर जे काय स्थानिक तरुण असतील त्यांना या निमित्तानं रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. या ज्या काही मूलभूत अडचणी आहेत आणि या सोडवल्या पाहिजेत. या खरं तर रास्त अडचणी आहेत आणि त्या जनतेसमोर त्यांनी मांडलेल्या आहेत आणि त्या मांडत असताना त्यांनी त्या कुणी ऐकत नाही म्हणून त्यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. तर भविष्यकाळामध्ये अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी या निमित्तानं चर्चा झालेली आणि त्यांचा पाठपुरावा करून त्या अडचणी सोडवल्या जातील या अशा स्वरूपातले जे काय प्रस्ताव आहे तो आम्ही त्यांच्या राजू शेठ समोर ठेवला आणि तो मान्य केला. दरम्यानच्या काळामध्ये आमदारांबरोबर चर्चा झाल्यानंतर आमदारांनी सांगितलं की त्याच्या अडचणी आपण ज्या काय आहेत त्या अधिकाऱ्या लेवल बरोबर बसून आपण एकत्रित त्या सोडू असं त्यांनी या निमित्तानं मान्य केलं आणि त्याच्यातून राजू शेटने आज या उपोषण सोडलेलं आहे.
राजीव ढोमसे यांनी 3 दिवसानंतर आज उपोषण सोडलेलं आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आळेफाटा पोलीस स्टेशनचे कांबळे साहेबांनी या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. आज उपोषण सोडायला ते या ठिकाणी आहेत. कांबळे सर, आपण काय सांगाल, उपोषण सुटलेलं आहे?
चांगली गोष्ट आहे. त्यांच्या मागण्या, न्याय मागण्या ज्या आहेत त्या त्यांनी रीतसर मार्गाने करून घ्याव्यात. संबंधित जी अथॉरिटी आहे त्यांच्याकडनं मागण्या मान्य करून घ्याव्यात, तो त्यांचा हक्क आहे. फक्त इथं उपोषणाला बसून कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करणं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ते राजकीय आमदार साहेब आहेत किंवा सत्यशील दादा शेरेकर यांचं म्हणणं ऐकलं आणि उपोषण सोडलं, त्याबद्दल दोघांचेही आभार मानून त्यांनी दोघांनीही मदत केली म्हणून त्यांचे आभार मानतो आणि ढोमसे साहेबांचे आभार मानतो. आणि आमच्या दुसरा प्रश्न जे आहेत आम्हाला ह्या व्यतिरिक्त त्याबाबत आम्हाला सहकार्य केलं याबद्दल धन्यवाद देतो.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर आणि जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या मध्यस्थीने राजीवजी ढोमसे यांनी हे उपोषण सोडवलेलं आहे. त्यांनी मांडलेले प्रश्न चर्चेने जर सुटले तर खऱ्या अर्थाने ह्या उपोषणाला यश आले असं म्हणावं लागेल. सुरेश वाणी, Aapla Awaj, चाळकवाडी.